श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, तारक मंत्राचे 3 दिवसाचे अनुष्ठान कशा पद्धतीने करावे, जेणेकरून आपल्या घरातील बघा कितीही मोठा आजार असू द्या, वादविवाद असू द्या, समजा एखादी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही ही सेवा 3 दिवसाची नक्कीच करू शकतात. मग कशा पद्धतीने करायची याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपण तारक मंत्र ही सेवा आपल्याला करायची आहे. आता तारक मंत्राची सेवा, तारक मंत्र आपण सर्वच जण बघा स्वामी भक्त आहोत. मग तुम्ही अगदी 11 वेळा तारक मंत्र म्हणू शकतात किंवा 108 वेळा तुम्ही म्हटला तरी सुद्धा चालेल. बघा, जर घरात सतत तुमच्या भांडणं होत असतील, मन अशांत असेल, तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या एखादी समजा मनातील इच्छा पूर्ण व्हावी, तर स्वामी समर्थांनी आपल्या भक्तासाठी एक अत्यंत शक्तिशाली मंत्र दिला आहे, ज्याला तारक मंत्र म्हणतात. तारक म्हणजे काय? तारक म्हणजे संकटातून तारणारा, अडचणीतून बाहेर काढणारा, मनाला शांत करणारा आणि घरातली नकारात्मकता कमी करणारा मंत्र. मग स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्राचे 3 दिवसाचे अनुष्ठान कसे करायचे, कोणते नियम पाळायचे, कोणत्या चुका टाळायच्या आणि हे सगळं इतकं सोपं आणि अगदी सहज आपण ही सेवा करू शकतो अशी ही सेवा आहे. पण एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे, हा मंत्र म्हणजे जादू नाही, पण श्रद्धा, नियम, सातत्य आणि स्वामीवर पूर्ण विश्वास ठेवला तर स्वामींची कृपा निश्चित अनुभवायला मिळते. अनेक भक्तांच्या अनुभवामध्ये सांगितलं जातं की 3 दिवसात घरातील तणाव, भांडणं, भीती, मनाची अस्वस्थता खूप प्रमाणात कमी होते. काही भक्त तर असंही म्हणतात, आमच्या घरात 99% शांतता आली. आता यात किती सत्य, किती अनुभव हे प्रत्येकाच्या श्रद्धेवर अवलंबून आहे. पण सेवा योग्य पद्धतीने केली तर मनाला आधार, घराला सकारात्मकता आणि वातावरणाला शांती मिळते, हे नक्की. सुरुवात करूयात आपण. तारक मंत्र म्हणजे काय? तारक म्हणजे स्वामी समर्थांनी भक्तांसाठी दिलेला असा मंत्र जो संकटात धीर देतो, भीती दूर करतो, मन शांत करतो आणि घरातील नकारात्मकता कमी करतो.
तारक मंत्राचा सर्वात सोपा आणि सर्वाधिक वापरला जाणारा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. हा मंत्र उच्चारायला सोपा पण प्रभावाने अत्यंत मोठा आहे. काही भक्त विशिष्ट तारक मंत्र जसे षडाक्षरी इत्यादीही जपतात, पण या सेवेमध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ हा मंत्र जपलात तरी चालतो, कारण स्वामींचं नाव हेच मोठं कवच आहे. आता आपण पाहूया 3 दिवसाची सेवा कशी करायची. ही सेवा खूप सोपी आहे, पण एक लक्षात ठेवा बघा, सोपी आहे म्हणून हलक्यात घेऊ नका आणि कसंही करू नका, नियमाने करा, कारण नियम पाळले तर परिणाम चांगला येतो. पहिला भाग संकल्प कसा करायचा. संकल्प म्हणजे स्वामींना मनापासून सांगणं की मी ही सेवा श्रद्धेनं करत आहे. संकल्पासाठी तुम्हाला फार मोठं काही लागत नाही. तुम्ही देवघरात किंवा स्वामींच्या फोटोसमोर बसायचं, समोर एक नारळ ठेवा आणि थोडी खडी साखर ठेवा, इतकं पुरेसं आहे. नंतर मन शांत करा, 2 मिनटं स्वामींच्या फोटोला पहा आणि मग आपल्या मनात किंवा मोठ्यानं असं बोला, मी अमुक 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 गोत्र स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेकरिता 3 दिवस तारक मंत्र सेवा करीत आहे. स्वामी महाराज माझ्या घरातील तणाव, भांडणं, भीती, अडचणी दूर करून मला आणि माझ्या कुटुंबाला शांतता आणि सुख द्या. माझी इच्छा जर योग्य असेल तर ती पूर्ण करा. संकल्पात शब्द महत्त्वाचे नाहीत, मन खरं असणं महत्त्वाचं. स्वामी तुमच्या मनातील भावना ओळखतात. दैनिक विधी कसा करायचा? ही सेवा 3 दिवस सलग करायची आहे. दररोज शक्यतो एकाच वेळी, सकाळी किंवा संध्याकाळी, जो वेळ तुम्हाला शक्य होईल तो निवडा, कारण सातत्य हे या सेवेतलं सर्वात मोठं बळ आहे. आता विधी कसा करायचा? देवघर स्वच्छ ठेवा, स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावा, तांब्यात स्वच्छ पाणी घ्या, त्या तांब्यावर उजवा हात ठेवा आणि मग मंत्र जप सुरू करा. किती वेळा जप करायचा तो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न. 11 वेळा करा, 21 वेळा करा, 108 वेळा करा. जप हा मोठ्याने करा, कारण या सेवेमध्ये मंत्राचा उच्चार, आवाज, कंपन याचा परिणाम घराच्या वातावरणावर होतो असं अनेक भक्त मानतात. मंत्र काय तर श्री स्वामी समर्थ, फक्त इतकंच, पण मनापासून घाई नको, चिडचिड नको, फोन हातात नको, फक्त स्वामी आणि तुमचं मन. तिसरा भाग तीर्थ कसं तयार करायचं, हा भाग खूप महत्त्वाचा आहे. जप झाल्यानंतर तो तांब्यातील पाणी तीर्थ बनतं, म्हणजे स्वामींच्या मंत्राने भरलेलं पाणी. आता हे तीर्थ काय करायचं? घरातील सर्वांनी हे थोडं थोडं प्यायचं. घरात थोडं पाणी शिंपडायचं, विशेष घराच्या कोपऱ्यांमध्ये, उंबरट्याजवळ, स्वयंपाकघरात आणि जिथं सतत भांडणं होतात तिथं. आता काही भक्त असं सुद्धा विचारतात, माझा नवरा, माझी सासू, माझे मुलं तीर्थ पिणार नाहीत, मग काय करायचं? बरं, आता अशा वेळेस काय करा, तुम्ही नकळत ते पाणी देऊ शकता. उदाहरणार्थ पाणी पिण्याच्या बाटलीत थोडं तीर्थ मिसळून द्या किंवा स्वयंपाकात थोडं वापरा, पण श्रद्धा ठेवा. स्वामींची कृपा कुठे अडकत नाही. 3 दिवसाचे नियम कोणते? तर नियम फार कठीण नाहीत बघा.
आपण अगदी सहज नियमांचं पालन करू शकतो, असेच हे नियम आहेत. 3 दिवस एकाच वेळी सेवा करा. सकाळी केली तर सकाळीच करा, एक 10-5 मिनटं इकडं तिकडं झाले तर चालतात. शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी शांत वेळ निवडा. जप करताना घराचा मुख्य दरवाजा थोडासा उघडा ठेवा. हे अनेक बघा आपण, कारण सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते अशी श्रद्धा आहे. जप करताना मनात वाईट विचार नकोत, हे नाही झालं तर काय अशी भीती नको. स्वामींवर विश्वास ठेवा. मासिक पाळी असेल तर सेवा थांबवा, सुतक असेल तर सेवा थांबवा आणि पुन्हा योग्य वेळेस सुरू करा. हा नियम आपल्या परंपरेनुसार सांगितला जातो. 3 दिवस सेवा अर्धवट सोडू नका, कारण संकल्प घेतल्यानंतर सेवा पूर्ण करणे हीच भक्तीची शिस्त आहे. आणि तुम्ही तुमच्या सेफ्टीचा विचार करा. दरवाजा उघडं ठेवणं जर पॉसिबल असेल तरच करा, नाही तर दार बंद करून सेवा करू शकतात. या सेवेमध्ये कोणत्या चुका टाळायच्या? सेवा करताना काही चुका झाल्या तर परिणाम कमी होऊ शकतो किंवा मनात अपराध भावना निर्माण होऊ शकते. म्हणून मी तुम्हाला अगदी स्पष्ट सांगते काय टाळायचं. फक्त चमत्कारासाठी सेवा करणं. काही लोक सेवा फक्त काम झालं पाहिजे म्हणून करतात. स्वामींची सेवा ही सौदा नाही, सेवा ही प्रेम आहे, श्रद्धा आहे, समर्पण आहे. तुम्ही सेवा करा पण स्वामींवर सोपवा. चूक बघा नंतरची जप करताना घाई करणे, 11 वेळा पटकन बोलून झाले असं नको. मंत्राचा अर्थ, भाव आणि शांतता महत्त्वाचे आहे. आणि जप करताना शक्यतो मोबाईल लांब ठेवा, सायलेंटवर ठेवा. मी खूप प्रेमाने सांगते, सेवेच्या 5 मिनिटात तरी फोन बाजूला ठेवा, कारण तुमचं लक्ष तुटलं तर मन तुटतं आणि मन तुटलं तर जप फक्त शब्द राहतं. दररोज वेळ बदलणं, आज सकाळी उद्या रात्री असं नका करू. सातत्य ठेवा, वेळसुद्धा तीच ठेवा. घरात भांडणं सुरू असताना सेवा करणं, जर घरात मोठं भांडण सुरू असेल आणि तुम्ही सेवा करत असाल तर आधी शांत व्हा. 10 मिनटं तुम्ही शांत बसा आणि मग सेवा करा, कारण जप हा शांत मनाचा असतो. तीर्थाचा अपमान करणं, तीर्थ म्हणजे पाणी आहे पण ते मंत्रानं भरलेलं आहे अशी श्रद्धा आहे, म्हणून ते सांडून देऊ नका, फेकू नका आणि जपानंतर ते आदराने वापरा. 3 दिवस पूर्ण झाल्यावरही सेवा झालीच नाही असं म्हणणं, स्वामींचं काम कधी कधी लगेच दिसत नाही, थोडा वेळ लागतो. कधी मनात बदल होतो, कधी घराच्या वातावरणात बदल होतो, कधी तुमच्या प्रतिक्रियेत बदल होतो. म्हणून 3 दिवस झाल्यावरही शांत राहा. स्वामी आपलं चांगलंच करणार आहेत एवढा विश्वास ठेवा आणि स्वामींचे आभार माना. आता सर्वात महत्त्वाचा भाग, 3 दिवसांची सेवा पूर्ण झाल्यावर काय करायचं? तिसऱ्या दिवशी सेवा पूर्ण झाल्यावर स्वामींच्या फोटोसमोर हात जोडून म्हणायचं, स्वामी महाराज, मी 3 दिवसाची सेवा पूर्ण केली, तुमच्या चरणी माझं सर्व समर्पण, माझ्या घरात शांतता, प्रेम, एकोपा वाढवा. आणि त्या नारळ खडीसाखरेचं काय करायचं, तर खडीसाखर प्रसाद म्हणून घरात वाटू शकता आणि नारळ देवघरात ठेवू शकता किंवा मंदिरात अर्पण करू शकता. तुम्हाला जे शक्य असेल ते करा. भक्तांनो, आता बघा, सेवेमागचं एक छोटंसं भावनिकच पण सत्य आहे बघा. घरात भांडणं का होतात? कधी कधी कारण मोठं नसतं, पण मनात साठलेला तणाव, भीती, अपेक्षा, दुखावलेपण हे सगळं एकत्र येतं आणि मग छोट्या गोष्टीवर मोठं भांडण होतं. तारक मंत्र सेवा ही घरातल्या लोकांच्या मनाला थोडं शांत करते. तुमच्या बोलण्यात नक्कीच एक म्हणजे एकमेकांबद्दलची आपुलकी येईल, तुमच्या मनात धीर येतो आणि स्वामींची कृपा असेल तर परिस्थिती बदलते. म्हणून सेवा करताना एक छोटं काम अजून करा. 3 दिवस शक्यतो कोणाशी कठोर बोलू नका, भांडणं टाळा, एकमेकांना माफ करा, कारण स्वामींची कृपा तिथेच टिकते जिथे प्रेम टिकतं. आता शेवटी या सेवेमुळं काय फायदे होतात? अनेक फायदे होतात बघा. अनेक भक्तांचे अनुभव आहेत. मन शांत झालं, भीती कमी झाली, घरात सुद्धा प्रसन्न वाटू लागलं, घरातील वाद कमी झाले, आजारपण कमी झालं, नकारात्मकता कमी होते, सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, स्वामींची उपस्थिती जाणवते. आणि काही भक्त तर सांगतात, 3 दिवसात आमच्या घरात इतकी शांतता आली की आम्हाला आश्चर्य वाटलं. हे सगळं अनुभवावर आधारित आहे. तुमचा अनुभव वेगळा असू शकतो, पण श्रद्धेने केलेली सेवा कधीच वाया जात नाही. स्वामी समर्थ महाराजांचे नाव म्हणजे शक्ती आणि तारक मंत्र म्हणजे संकटातून तारणारा मार्ग. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल, नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.